मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिले की राग म्हणजे काय. यावेळेस आपण समजून घेऊयात की या रागावरती आपल्याला यशस्वीपणे मात कशी करायची. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या रागावरती फक्त आणि फक्तच तुम्ही मात करणार आहात, यासाठी तुम्हाला कुणीही मदतीला येणार नाही. जर तुम्हाला रागावर मात करायची असेल तर माझा राग म्हणजे काय हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा व त्याच्यावर प्रामाणिकपणे आचरण करा. ज्यावेळेस तुम्हाला राग येईल त्यावेळेस तुम्ही मनातले मनात किंवा मोठ्याने 1 ते 30 आकडे मोजा. ही जी 30 सेकंदाची कृती तुम्ही करणार आहात ही कृती अत्यंत प्रभावी आहे. या 30 सेकंदामध्ये रागामुळे शरीरामध्ये जे काही केमिकल बदल होतात त्याच्यावरती तुम्ही यशस्वीपणे मात करणार आहात. जर तुम्हाला या पहिल्या 30 सेकंदामध्ये स्वतःला शांत वाटले नाही तर पुन्हा 30 सेकंद मनातले मनात तुम्ही 30 आकडे मोजा. यामुळे रागाच्या भरामध्ये तुमच्याकडून जी काही चुकीची प्रतिक्रिया दिली जाणार आहे ती न दिली जाता तुम्ही स्वतःला शांत केल्यामुळे तुम्ही सकारात्मक प्रतिसाद देणार आहात. हा झाला तात्पुरता उपाय. पण जर तुम्हाला तुमच्या रागीट स्वभावावरती कायमस्वरूपी मात करायची असेल तर आयुर्वेदामध्ये सांगितलेली आयुर्वेदीय सत्त्वावजय चिकित्सा, जिला आयुर्वेदिक सायकोथेरपी म्हणतात, तिचा आयुष्यामध्ये प्रभावीपणे वापर करा. आजकालच्या काळामध्ये चिंता, नैराश्य, मॅनिया, आत्महत्येचे विचार या ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत यावरती ही चिकित्सा प्रभावीपणे वापरता येते. आपण नेहमी म्हणतो की स्वभावाला औषध नाही, पण आयुर्वेदीय सत्वावजय चिकित्सा जर तुम्ही प्रामाणिकपणे वापरली तर तुम्ही तुमच्या स्वभावातील दोष काढून टाकताल, तुमच्या स्वभावातील गुणांची वाढ होईल व स्वभावावर औषध आहे हे तुम्ही लोकांना पटवून देऊ शकाल.